नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या सरकारी नोकरी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. बँकिंग क्षेत्रातील किंवा सर्वच महाराष्ट्रातील ज्या सरळ सेवा परीक्षा होतात त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन कंपन्या घेतात. एक म्हणजे I B P S आहे आणि दुसरी म्हणजे टी सी एस. आता टी सी एस ही कंपनी आहे ती तलाठी, वनरक्षक किंवा इतर तत्सम ज्या परीक्षा आहेत ते घेते. की ज्यावेळेस कुठली परीक्षा होते ते परीक्षा झाल्यानंतर आठ दहा दिवसात किंवा पंधरा दिवसामध्ये त्यांची आन्सर की जारी करतात. आन्सर की जारी केल्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांकडे काही ऑब्जेक्शन फॉर्म असतील ते मागवल्यानंतर जर काही प्रश्न चुकीचे असतील तर त्यांचे जे उत्तर आहे ते करेक्ट करून त्या विद्यार्थ्यांना मार्क दिले जातात आणि पुन्हा एक आन्सर की जारी केली जाते. यानंतर त्यांचं जे काही स्कोअर आहे सर्व विद्यार्थ्यांची स्कोअरची लिस्ट ती जारी होते. आता या सर्व भरती प्रक्रियेमध्ये काय होतं की विद्यार्थ्यांना आपण नेमका कोणता ऑप्शन टिक केला होता आणि आपलं ते प्रश्न बरोबर आहे का चुकलेलं आहे हे सगळं दिसतं. म्हणजे टी सी एसद्वारे जी काही भरती केली जाते ती अत्यंत पारदर्शकपणे केली जाते. परंतु मित्रांनो आपल्याला माहिती आहे I B P S he company अशी आहे जी आजपर्यंत जसं तुमची जिल्हा परिषद असेल, आरोग्य विभाग असेल, महाजेनको वगैरे त्या परीक्षा आहे या अशा निम्म्याच्या म्हणजे पन्नास टक्के प्लस एक्झाम ज्या आहेत त्या I B P S company घेते. I B P S कंपनीचा एक रूल होता की आम्ही फक्त परीक्षा घेऊ आणि आठ ते पंधरा दिवसाच्या आत किंवा महिन्याच्या आत आम्ही विद्यार्थ्यांचा स्कोअर जारी करू. परंतु जे विद्यार्थी I B P S कंपनीने घेतलेल्या परीक्षा देतात त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेहमी एक संभ्रम असतो की आपल्याला जे मार्क मिळालेले किंवा I B P S कंपनीने जी लिस्ट जारी केलेली हे कशावरून खरं आहे, बरोबर? मित्रांनो प्रत्येकाला शक्यतो प्रश्न पडू शकतो आणि याच स्पर्धा परीक्षा पारदर्शक होण्यासाठी सरकारने एक नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. तुम्ही स्क्रीनवर सगळं बघू शकता. यामध्ये I B P S company आता टी सी एस प्रमाणेच काय करणार आहे की तुमचा जो काही आन्सर की आहे ती जारी करेल, त्यानंतर तुमच्याकडून ऑब्जेक्शन मागवेल, त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे पुन्हा एक आन्सर की जारी करेल, नंतर आठ दिवसांनी पुन्हा तुमचा स्कोअर आहे प्रत्येक विद्यार्थ्याचा, ज्यांना नव्वद प्लस मार्क किंवा फोर्टी फाय पर्सेंटच्या वर मार्क पडलेले त्यांची सर्वांची जी काही गुणवत्ता यादी आहे ते प्रसिद्ध करणार आणि त्यानंतर मग फायनल ते निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करणार. त्या अशा पद्धतीने ही सर्व ते करणार आहे. आता याचं ऑफिशियल जे नोटिफिकेशन आहे ते आलेलं आहे. तर तुम्ही पुढील जर भरती देणार असाल तर तुम्हाला माहिती पाहिजे की कोणती परीक्षा हे टी सी एस कंपनी घेतं आणि कोणत्या परीक्षा या I B P S company घेतं. तर मी तुम्हाला लिस्ट देतो मित्रांनो, ज्या सर्व एस एस सीच्या परीक्षा असतात म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, रेल्वेच्या परीक्षा असतात, त्यानंतर तिसरं म्हणजे तुमचं तलाठी, वनरक्षक, तुमच्या इंटेलिजन्स ब्युरो या सगळ्या परीक्षा असतात त्या टी सी एस घेतं. I B P S कोणत्या कंपनी घेतं? जिल्हा परिषदेची जी भरती निघते त्यामध्ये आरोग्यसेवक, टेक्निकल असिस्टंट, ग्रामसेवक या सगळ्या परीक्षा असतात ते तुमच्या I B P S company घेतं. यासोबतच आपलं जे काही महावितरण आहे किंवा महाजेनको आहे या सर्वांच्या भरतीचे पेपरसुद्धा फक्त I B P S he company घेत असते. आता ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही माहिती होईल. तुमचे जर ग्रुप्स असतील तर त्या ग्रुप्सवर सुद्धा ही माहिती शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा जेणेकरून फ्युचरच्या अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. धन्यवाद.